Hello friends, M P S C RURAL ideas या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि सगळ्यात पहिले तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर नवीन पेन्शन योजना म्हणजे सुधारित पेन्शन योजना आणि जुन्या पेन्शन योजनेमध्ये नेमका काय फरक आहे की जुन्या पेन्शन योजनेमध्ये जे आहे ते नवीन पेन्शन योजनेमध्ये दिलं नाही आहे, त्यातला फरक काय तो आज आपण व्यवस्थित समजून घेऊया. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. काय आहे व्हिडिओ? तर राज्यातील सर्वच एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजी विधानसभेमध्ये जुन्या पेन्शनप्रमाणे नवीन सुधारित पेन्शन प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. या नवीन पेन्शन प्रणालीमध्ये जुन्या पेन्शनप्रमाणे काही लाभ लागू आहेत, परंतु काही लाभ जुनी पेन्शनप्रमाणे नाहीत. यामधील नेमका फरक कोणता आहे ते पुढील प्रमाणे आपण बघूयात. काय आहे तर दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या नंतर शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम निवृत्तीवेतन, तर सेवानिवृत्ती पश्चात मृत्यूनंतर परिवारास साठ टक्के कुटुंब निवृत्तीवेतन देण्याची मोठी घोषणा काल दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री यांनी केली आहे. मात्र या सुधारित पेन्शन योजनेमध्ये काही अटी व शर्ती आहेत, ज्यामुळे या सुधारित पेन्शन योजनांमध्ये कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनप्रमाणे लाभ अनुज्ञेय होत नाहीत. तसेच कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर चाळीस टक्के पेन्शनचे अंशराशीकरण करण्याची सुविधा यामध्ये नाही, जे की जुन्या पेन्शन प्रणालीमध्ये आहे. तसेच निवृत्तीनंतर भविष्यामध्ये लागू करण्यात येणारे वेतन आयोगनुसार निवृत्ती वेतन आणि भत्त्यांमधील वाढ करण्याचा समावेश नाही. म्हणजे नवीन वेतन आयोग लागला तर तो लागू होणार नाही. महागाई भत्ता जेवढा असेल तेवढाच राहील, परंतु वाढ महागाई भत्त्यामध्ये वाढ होणार नाही. तसेच भविष्य निर्वाह निधीप्रमाणे अंशतः व पूर्ण परताव्यासह रक्कम काढण्याच्या आर्थिक योजनेचा अभाव सदर सुधारित पेन्शन योजना प्रणालीमध्ये आहे. यामध्ये नमूद आहेत की कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीच्या दिनांकापासून देण्यात आलेली सेवा गृहीत न धरता जितके वर्ष कर्मचाऱ्याने पगारामधून दहा टक्के रक्कम कपात केली तितके वर्ष त्यांची सेवा धरून पेन्शन देणे, त्याचबरोबर वेतनातून दहा टक्के रक्कम सक्तीने ना परतावा वसूल करणे जुन्या पेन्शन नियम एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या विरुद्ध आहे. म्हणजे तसेच पूर्ण सेवा निवृत्तीवेतन तसेच भरपाई निवृत्तीवेतन, जखम आणि इजा निवृत्तीवेतन, अनुकंपा निवृत्तीवेतन यासारख्या जुन्या पेन्शनमधील लाभांचा समावेश या सुधारित पेन्शन प्रणालीमध्ये करण्यात आलेला नाही. तसेच विकल्पाने D C P S oblique N P S आणि खात्रीशीर पेन्शन म्हणजे जी पी एस असा कर्मचाऱ्यांमध्ये भेदाभेद होणार आहे. या निर्णयामुळे समान काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये पेन्शन देण्याचे अन्यायी धोरण असल्याचे सांगण्यात येत आहे. नमस्कार.